नमस्कार. विठूच्या वाडीत सरपंच ठरवण्यासाठी आता गावात सरस कोण यावर चर्चा रंगलेली असते. जो व्यक्ती गावात सरस असेल त्याच व्यक्तीला विठूच्या वाडीतील सरपंचपद बहाल केले जाणार आहे. त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या परीने मीच सरस आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्यातच आता मोठ्या बाईंनी ठरवलेलं असतं, आपल्या अधोक्षजलाच गावचं सरपंचपद मिळायला हवं. पण ते नेमकं मिळणार कसं? त्यासाठी सरपंच पदासाठी अधोक्षजने स्वतःहून तयारी केली पाहिजे. पण काही केल्या अधोक्षज सरपंच पदासाठी तयार नसतो. यातच आता इकडे गोपाळला गावचं सरपंचपद हवं आहे असं मनापासून वाटत असतं. त्यामुळे त्याने थेट आता आव्हानच केलेलं असतं, माझ्या विरोधात कुणी उभं राहून दाखवा. खरंच तो जर माझ्यापेक्षा सरस निघाला तर त्याचं पायताण आणि माझं डोकं. आता गोपाळने ज्या पद्धतीने स्वतःची एक भूमिका मांडलेली असते ते पाहता गावातील अनेक लोकांना असंच वाटत असतं, अरे हा गोपाळ जे काही बोलतोय त्यात तर तथ्य आहे. कारण महाचर्चा जर रंगली आणि तिथे जर प्रश्नांची सरबती झाली, वेगवेगळे प्रश्न जर विचारण्यात आले तर त्या प्रश्नांची उत्तरे एकमेव गोपाळच देऊ शकतो. कारण तो आपल्या सगळ्यांपेक्षा जास्त शिकलेला आहे, आपल्या सगळ्यांपेक्षा जास्त त्याने अभ्यास केला आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये तो निपुण आहे. अशातच आता ही बातमी मोठ्या बाईंपर्यंत पोहोचते आणि त्यांच्या तर पायाखालची जमीनच सरकते. मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, बाप रे बाप, हा गोपाळ जर या निवडणुकीत उभा राहिला तर मात्र काही खरं नाही. हा तर माझ्या अधोक्षजला यूच हारून टाकेल. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, आई पाहिलंस, आता तर तुला खात्री पटली ना की मी या सरपंच पदासाठी योग्य उमेदवार नाही आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अरे मैदानात उतरायच्या आधीच जर हार मानलीस ना तर काय उपयोग आहे. एक वेळ मैदान गाजव आणि त्यात तू हरलास तर चार लोक उद्या असं म्हणतील, शेवटपर्यंत अधोक्षजने मैदानात तग धरून ठेवली होती.
कळलं का तुला? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, अगं मला त्या मैदानात उतरायचं नाहीये जिथे माझा प्रतिस्पर्धी माझा भाऊ असेल. त्यावर लगेचच मोठ्या बाई म्हणत असतात, अरे कोणत्याच लढाईमध्ये समोर आपलं कोणतं नातं आहे हे बघायचं नसतं. तुला महाभारतातील ती गोष्ट माहिती नाही आहे का, पांडव कौरव? त्यावर लगेचच अधोक्षज म्हणत असतो, आई त्या गोष्टीशी आणि आपल्या या गोष्टीशी काही संबंध नाही आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, संबंध कसा नाही? तुला आता सांगत बसले ना तर खूप उशीर होईल, म्हणून तुला सांगत नाही आहे. मी काय म्हणते ते नीट ऐक. तुला फक्त मी सांगते त्यावर फोकस करायचं आहे, बाकी नाही. आता मात्र अधोक्षजची चांगलीच तारांबळ उडालेली असते. तेवढ्यात आपण पाहतोय मोठ्या बाईंना एक महत्त्वाचा फोन येतो. त्या फोनवर बोलण्यासाठी मोठ्या बाई तिथून निघून जातात. अधोक्षज आता तिथेच एकटा बसलेला असतो. तो स्वतःशी बोलत असतो, मला तर स्पष्ट उच्चार देखील करता येत नाही, प्रश्नांची उत्तरे मी कशी देणार? नको नको त्या प्रश्नांची जर उत्तरे विचारली तर त्यात गोपाळदादा सरस ठरणार. अशातच आपण पाहतोय हे सगळं होत असताना समोरून इंदू अधोक्षजला म्हणत असते, अधू चल आताच्या आता आपल्याला त्या महाचर्चेसाठी तुझं नाव नोंदवायचं आहे. त्यावर गोपाळ माझा प्रतिस्पर्धी आहे असं अधोक्षजने म्हणताच इंदू म्हणत असते, काळजी करू नकोस, मला माहिती आहे तू सरस ठरणार आणि तूच गावचा सरपंच होणार. आता इंदूचा विश्वास एवढा दांडगा असतो की अधोक्षजलाही कळून चुकलेलं असतं, आता मात्र माझा विजय निश्चित आहे. त्यासाठी आता इंदूने अधोक्षजला जिथे ते फॉर्म भरले जात असतात तिथे नेलेलं असतं, फॉर्म भरलेलं असतं आणि महाचर्चेसाठी आता गोपाळ अधोक्षज एकमेकांसमोर बसलेले असतात. जजेस प्रश्न विचारत असतात. एका प्रश्नाचं उत्तर अधोक्षजने न दिलेलं असतं तर ते गोपाळने दिलेलं असतं. त्यामुळे गोपाळ खूपच स्वतःला शहाणा समजत असतो. शेवटी काही प्रश्न गोपाळ उत्तर देतो आणि त्यानंतर जमलेल्या सगळ्या गावकऱ्यांना असंच वाटत असतं की इथे गोपाळच बाजी मारणार, हाय तोत्र्या काय बाजी मारणार. आणि तेवढ्यात काही प्रश्न गोपाळ अक्षरशः उत्तर देऊ शकत नाही आणि तो गोंधळलेल्या अवस्थेत असतो. त्याच वेळेला त्या प्रश्नांची उत्तरं अधोक्षजने अडखळत दिलेली असतात, पण त्या उत्तरांना काहीतरी अर्थ असतो हे आता जजेसना पटलेलं असतं. जजेस लगेचच आता त्या ठिकाणी महाचर्चेचा विजेता गोपाळला नाही तर अधोक्षजला जाहीर करतात. आता गावकऱ्यांमध्ये आणि मोठ्या बाईंमध्ये एकच आनंदाची लहर उठलेली असते, कारण गोपाळचा अतिशहानपणा आणि गोपाळचा अति आगाऊपणा गावकऱ्यांना स्पष्ट त्या महाचर्चेत दिसून आलेला असतो. आणि गावकऱ्यांमध्ये एकच चर्चा असते, आपल्या गावचा सरपंच अधोक्षजच व्हायला हवा, तो नालायक गोपाळ, घमंडी गोपाळ नाही व्हायला हवा. इंदू देखील खूप खुश असते आणि तेवढ्यात अधोक्षज धावत येत असतो. मोठ्या बाईंना असं वाटत असतं, अधोक्षज आता माझ्याच पायात पाया पडून मला मिठी मारणार, म्हणून गोट्याबाईही उठतात. पण शेवटी अधोक्षज तिच्याकडे न जाता थेट इंदूकडे धावत जातो आणि तिला मिठी मारतो. हे चित्र पाहून मोठ्या बाईंना खूपच चीड येते, पण शेवटी त्यांनी मूग गिळून अवसान गळलेलं असतं. अशातच आता अधोक्षज बाहेर पडतात. गोपाळ अधोक्षजला धमकावत असतो, माझ्या पुढे पुढे जाऊन तू प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न केलास ना, बघ गावच्या सरपंचपदी बसण्याआधीच काय अवस्था करतो तुझी. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, माझ्या मुलाला धमकी द्यायच्या आधी विचार कर, खरंच मी तुझे हातपाय शाबूत ठेवीन का? त्यावर मोठ्या बाईंना गोपाळ म्हणत असतो, तुम्हाला जी काही खेळी खेळायची असेल ना खेळा, मी देखील माझ्या पद्धतीने काय करतो ते बघा. त्यावर इंदूने आता गोपाळला सरळ धमकी दिलेली असते, माझ्या अधूला जरा जरी खरचटलं ना तर लक्षात ठेव, अक्षरशः तुझा चेहरा मोहरा बदलून टाकीन. त्यावर गोपाळ हादरतो, तो स्वतःशी बोलत असतो, बाप रे, ही इंदू तर खूपच डेंजर आहे, हिच्या नादी न लागलेलं बरं. आणि अशातच आता गोपाळ तिथून जात असताना थेट गोपाळला व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ अजूनही वेळ गेलेली नाहीये, स्वतःला सुधार, चांगला विचार कर, विठुरायाच्या चरणी ये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच गोपाळमध्ये सुधार होणं शक्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.